नमस्कार मंडळी, मी कवी के. यशवंत. कवितेचं शीर्षक आहे आंबा. माझ्या घरातील झाडाला लागलाय आंबा, जाणाऱ्या येणाऱ्यांना म्हणतो, अहो थांबा थांबा, बघा माझे हिरवे कंच रूप, गोमटी काया, घ्या निरखून. वाटला तुम्हाला माझ्यात रस, तर हात देऊन घ्या हळूच उतरवून. भलतीच गरमी आहे सगळीकडे, या माझ्या छायेत. भलतीच गरमी आहे सगळीकडे, या माझ्या छायेत. प्या थंडगार पन्हं, व्हा जरा रिलॅक्स माझ्या कवेत. घाला गोड तिखट लोणचे, घाला चव सर्वांच्या जिभेत. घाला गोड तिखट लोणचे, घाला चव सर्वांच्या जिभेत. करा उन्हाळा साजरा, खाऊन नुसत्या फोडी मिठासमवेत. ठेवा थोडे दिवस झाकून, संयम बाळगून. ठेवा थोडे दिवस झाकून, संयम बाळगून. होईल कांती सोनेरी, घर जाईल सुगंधाने दरवळून. घ्या माझ्या सहवासाचा आनंद भरभरून, रसात डुंबून. आबालवृद्ध घरातले सारे जातील उन्हाळा विसरून. माझ्या घरातील झाडाला लागलाय आंबा, जाणाऱ्या येणाऱ्यांना म्हणतो, अहो थांबा थांबा.